अकोल्यात एमआयएमचे खासदार असदुद्दीन ओवेसी यांच्या सभेदरम्यान मोठा गोंधळ उडाला. व्यासपीठाकडे येण्याच्या ओवेसींच्या आवाहनानंतर जमाव अनियंत्रित झाला. चेंगराचेंगरीची परिस्थिती निर्माण झाली आणि अखेर पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला. अकोला शहरात आयोजित एमआयएमच्या जाहीर सभेदरम्यान अचानक गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. सभेला मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. भाषणादरम्यान एमआयएमचे खासदार असदुद्दीन ओवेसी यांनी सभेसाठी आलेल्या नागरिकांना व्यासपीठाच्या दिशेने येण्याचे आवाहन केले. यानंतर जमाव एकाच वेळी पुढे सरकू लागला आणि काही क्षणातच परिस्थिती हाताबाहेर गेली. जमाव अनियंत्रित झाल्याने चेंगराचेंगरीची स्थिती निर्माण झाली. नागरिकांची धावपळ सुरू झाली. काही जण पडल्याचीही माहिती आहे. परिस्थिती गंभीर होत असल्याचे लक्षात येताच पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप केला. जमाव नियंत्रित करण्यासाठी पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला. या कारवाईनंतर परिस्थिती नियंत्रणात आली, मात्र परिसरात काही काळ तणावाचे वातावरण होते. सभेच्या नियोजनावर आणि नेत्यांच्या वक्तव्यावर आता प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. अशा मोठ्या सभांमध्ये सुरक्षिततेच्या नियमांचे पालन होणे आवश्यक असताना बेजबाबदार आवाहनामुळे नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. या घटनेनंतर पोलिसांकडून परिस्थितीचा आढावा घेतला जात असून सभेतील गोंधळास कारणीभूत ठरलेल्या बाबींची चौकशी सुरू आहे. अकोल्यात घडलेल्या या प्रकारामुळे राजकीय सभांमधील सुरक्षिततेबाबत पुन्हा एकदा गंभीर चर्चा सुरू झाली आहे.